नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही, ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षको, केवळ Latur जिल्ह्यातच नव्हे तर सबंध देशामध्ये आदर्श पद्धतीने चालवली जाणारी सेवालय किंवा हॅपी विलेज ही एक संस्था औसा तालुक्यात हासेगाव येथे आहे. गेली सतरा अठरा वर्षापासून अत्यंत चांगल्या पद्धतीनं आदर्शवत असं हे काम या संस्थेचं चालू असताना कोणाची तरी दृष्ट लागली आणि तिथं दाखल असलेल्या एका अल्पवयीन मुलीने आपल्यावर बलात्कार झाला असा आरोप केला. त्यानंतर या संस्थेचे अत्यंत नावाजलेले असे संस्थाचालक अध्यक्ष रवी बापटले व त्यांच्या एक दोन सहकार्यावर औसा पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर सगळं प्रकरणच विचित्र पद्धतीनं जाऊ लागलं. या सगळ्या प्रकारामागे ही एक जी आदर्शवत सेवालय किंवा हॅपी विलेज ही जी संस्था चालू होती त्याला संपविण्याचा कोणीतरी कट करते की काय अशी शंका ही सुरुवातीपासून होती, पण आता या प्रकारानंतर तसं सिद्धही झालेलं आहे. ज्या कोण्या मुलीने रवी बापटले व त्या आश्रमात चालणाऱ्या गैरप्रकारासंदर्भात तक्रार केली, गुन्हा दाखल केला, या प्रकरणी रवी बापटले या व्यक्तीचं काय व्हायचं ते होईल. कायदेशीरदृष्ट्या ते जर दोषी असतील तर त्यांना फाशी होईल, त्याबाबत काहीही तक्रार नाही. पण साठ सत्तर सर्वसाधारणपणे एवढी संख्या असणाऱ्या लहान मुलं आणि मुली जे एच आय व्ही संक्रमित आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी पालनपोषण आहे, शिक्षण आहे, बाकी इतर गोष्टी व्यवस्थित चालू असताना आत्ता संस्था अध्यक्षावर गंभीर आरोप झाला आहे म्हणून जिल्हा महिला व बाल कल्याण विभागाच्या वतीने बाल कल्याण समितीकडे एक नुकतंच पत्र पाठवलं आहे आणि या सेवालयामध्ये जे की एच आय व्ही संक्रमित लहान मुलं मुली आहेत हे सर्व मुलं शेजारच्या किंवा इतरत्र संस्थेमध्ये स्थलांतरित करण्यात यावेत असं त्यांनी म्हटलं आहे. त्यांचं हे पत्र म्हणजे पूर्णपणे हे सेवालय कोलॅप्स करण्याचा एक कट आहे आणि कटाचा एक भाग आहे असं निदर्शनास येत आहे किंवा असं आम्हाला तरी किमान वाटतं आहे.
त्या संस्थेमध्ये म्हणजे सेवालयामध्ये जी की लहान लहान मुलं आहेत त्यांचं ते एक सेवालय म्हणजे एक घर आहे. ते अक्षरशः वर्षे सहा महिन्याच्या असतानापासून त्या संस्थेत वाढत आलेले आहेत. ते त्यांचं घर आहे. रवी बापटले हे त्यांचे बाबा आहेत. इतर सहकारी त्यांचे जवळचे नातेवाईक आहेत. आजही तिथं तुम्ही गेला आणि त्या परिसराला भेट दिली तर ते अक्षरशः दिवस आणि रात्र रवी बापटले यांना बाबा बाबा म्हणून टाहू फोडतात. आमचे बाबा कधी येणार, बाबांना भेटायला जायचं आहे असं ते म्हणत राहतात. असं असताना आणि त्यांची कुठल्याही स्वरूपाची तक्रार नसताना किंवा त्यांची संमती नसताना तेथील मुलं या सेवालयातून अन्यत्र इतर संस्थेमध्ये हलवण्याचं घाट चालू आहे. राज्याच्या महिला व बाल कल्याण आयुक्त त्यांनी देखील तसे सूचना दिल्या आणि त्यांच्या सूचनेबर हुकूम इथं बाल कल्याण समितीला पत्रे तशा पद्धतीने पाठवण्यात आलेलं आहे. यातून रवी बापटले काही तडफडून मरणार नाहीत किंवा उपाशी मरणार नाहीत. ते व्यवस्थित आपले इतरी नंतर काम करू शकतील. त्यांना ते आता न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. त्यांच्यावर कशा पद्धतीनं चुकीचे आरोप झाले हे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आतापर्यंत निदर्शनास येऊ लागलं आहे. पण त्यांच्यावर गुन्हाच दाखल झालेला आहे तर ते न्यायालयीन लढाई लढतील आणि त्यांचं काय व्हायचं ते होईल. पण त्यांच्या नावावर किंवा त्यांच्या प्रयत्नाने एक आदर्शवत असं चालू असलेलं सेवालय आणि त्या सेवालयातील शंभरच्या आसपास जे लहान मुलं आहेत, जे एच I V संक्रमित आहेत, त्यांच्या मात्र भवितव्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये अशा अनेक शिक्षण संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, शाळा आहेत किंवा लहान लहान बालगृह आहेत की ज्या संस्थेमध्ये लहान मुलावर लैंगिक अत्याचार झाले असे आरोप आहेत, लहान मुलांना मारहाण झाले असे गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत किंवा इतरही प्रकार असे झाल्याचे अनेक उदाहरणं आहेत. पण राज्यामध्ये कधीही असं नाही झालं की त्या संस्थेच्या अध्यक्षावर गुन्हा दाखल झाला किंवा आरोप झाले म्हणून त्या शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना इतर शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आलं आहे असं कधी दिसून आलेलं नाही. किंवा तुम्ही शासनातही बघा, प्रशासनात बघा, अनेक सामाजिक संस्था आहेत, अशा संस्थेमध्ये देखील अनेक असे स्वरूपाचे गंभीर आरोप झाले, ते खरे असतील खोटे असतील माहिती नाही, पण असे आरोप झाले म्हणून कधीही त्या संस्थेतील लहान मुलांना इतरत्र स्थलांतरित केलं नाही किंवा त्यांच्या शिक्षण संस्था ह्या बंद पाडलेल्या नाहीत. पण बापटले यांच्याबाबत मात्र जाणीवपूर्वक असा काही प्रकार केला जात आहे असंच निदर्शनास येत आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणी समाजातील कोणत्याही व्यक्तीने त्या ठिकाणी सेवालयात जाऊन पाहणी जर केली तर अत्यंत चांगल्या दर्जाची सुविधा तिथं दिली जात होती. आम्ही या संस्थेच्या संस्थेमध्ये झालेल्या किंवा कथित गैरप्रकाराबाबत कोणत्याही स्वरूपाचं समर्थन करत नाही. जे आरोप गंभीर स्वरूपाचे रवी बापटले आणि त्यांच्या इतर सहकार्यावर झालेले आहेत त्यांनी कायदेशीर लढाई लढावी आणि आपलं निर्दोषत्व सिद्ध करून दाखवावं. पण रवी बापटले हे त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यानंतर तिथं उपाध्यक्ष आहेत किंवा कार्यालयीन अधीक्षक आहेत, तेही व्यवस्थित कारोबार करू लागले आहेत, करत आहेत. रवी बापटले इथं असणं म्हणजे ते काही प्रत्येक मुलाला घास भरवत होते असं नाही. एक व्यवस्था आहे, एक यंत्रणा आहे, ते काम करते आहे. मग एकटे अध्यक्ष यांच्यावर आरोप झाला आणि ते कारागृहात गेले म्हणून इतरांनी इतर पदाधिकाऱ्यांनी ते काम करू नये असं कुठे झालेलं नाही. तर समाजातील जे विचारवंत आहेत, बुद्धिवंत आहेत, जे आमदार आहेत, मंत्री आहेत, खासदार आहेत, या प्रत्येकाने या प्रकरणात तरी किमान सेवालयाच्या संदर्भात तरी हस्तक्षेप करावा आणि रवी बापटले यांची कायदेशीर प्रक्रिया अद्याप पूर्ण व्हायची आहे. ते दोषी आहेत की निर्दोष आहेत हे अद्याप निश्चित व्हायचं आहे. आता केवळ कुठेतरी एक आरोप करण्यात आलेला आहे. मग असं असताना तात्काळ त्या संस्थेतले सर्व लहान मुलं इतरत्र स्थलांतरित करणे हे कितपर्यंत योग्य आहे? नव्हे तर हा एक सेवालय बंद पाडण्याचा एक कट आहे. या सेवालयात जे लहान लहान जे मुलं आहेत किमान त्यांच्या भवितव्याचा विचार करून महिला व बालकल्याण विभागाने या संस्थेतील लहान मुलं इतर संस्थेकडे स्थलांतरित करण्यासाठी घाई करू नये असंच आम्हाला वाटतं आहे. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व संबंधितांना, विचारवंतांना, बुद्धिवंतांना, लोकप्रतिनिधींना असं आव्हान आहे की बालकल्याण समितीचा हा जो एक प्रकार आहे की या संस्थेतील मुलं स्थलांतरित करण्याचा, हा कोणत्याही परिस्थितीमध्ये रोखला पाहिजे यासाठी प्रयत्न करावेत. या आप आपण जे सर्व काही प्रेक्षक आहात त्या प्रत्येकाने या संदर्भात कॉमेंट्स करावे आणि शासनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये रवी बापटले यांच्या सेवालय या संस्थेतील विद्यार्थी जे लहान लहान मुलं मुली आहेत त्यांना इतरत्र स्थलांतर करू दिलं जाऊ नये असं आमचं एक आव्हान आहे. त्यासाठी आज आपण प्रत्येकाने आपली भूमिका स्पष्ट करावी आणि त्या पद्धतीने प्रयत्नही करावेत. नमस्कार.
Audio Jungle.